तर पब्लिक, तुम्हाला म्हणलं आम्हाला महाराजांकडे भेटायला जायचंय, पण मगापासून झालो फिरतो तर पण रस्ताचा काही मेळ बसा नाही. आता मॅपला टाकलंय, गुगल मॅपला, आता ते बरोबर नेतंय का नाही तेच बघावं लागणार आहे. आता हे असला रस्ता आहे, बघू शकता, हे पाठीमागचा रस्ता आहे, त्या रस्त्याने जायचंय आणि एकदम भंगार रस्ता आहे आणि बरंच लांब दिसायलंय मला अजून. बघूत आता जातोत का नाही. या मंदिराचं वर नाव दिसतंय श्री भैरवनाथ मंदिर. आता हे कोणत्या गावचं आहे आणि ह्या गावातून जर तुम्ही बघत असाल तर नक्कीच सांगा. कशाचे गाणे वाजले, खतरनाक गाणे भाऊ, नसलेलं कॉपीराईट यायचं युट्यूब चॅनलला विनाकारण. तर मित्रांनो, वाटानं जाता जाताय ना आम्हाला इथं मंदिर दिसलेलं आहे महादेवाचं. इतकंच भारी मंदिर आहे, अख्ख्या रानामध्ये हे मंदिर आहे. इकडं बघा, हे मंदिर आहे समोरचं. यार, इथं काहीच नाही बरं का, कोणच नाही. अख्खं एकदम वातावरण, नुसते हवा खेळते. इकडं पण इकडं सगळं मका वगैरे लावलेली आहे आणि इकडं असं सगळं लावलेलं आहे. प्रदक्षिणा तर केलीच पाहिजे, पहिलं मंदिराची प्रदक्षिणा करतो. तर महादेवाचं मंदिर भारी बरं का. इकडं सर जंगलच आहे, म्हणजे रानं वगैरे आहेत लोकांचे, पण असल्या रानामध्ये इतकं भारी मंदिर कुणी बांधलंय काय माहिती. तिथं गाव पण नाही जवळ, लांब लांब घर नाही, तर इकडं सगळं वातावरण इतकं भारी आहे ना, नंबर एक वातावरण आहे. महादेवाच्या मंदिरात वातावरण इतकं भारी की असं वाटायला इथंच झोपावं, जावंच नाही इथून. इकडं वर गणपतीची आरती, देवांची, शंकराची, भैरवाची, पांडुरंगाची सगळ्याच आरत्या लिहिलेल्या आहेत. त्यातल्या आपल्याला दोन तीन पाठ असत्यान. मला मध्ये दिसतंय का, काळ भैरवनाथ मंदिर आहे हे. संस्था नाही का किती बाबा हे एखादं संस्थान असेल, पण संस्था नाही, मंदिर आहे. पण मस्त मंदिर आहे बरं का, कोणी बनवलं काय माहिती, इतकं भारी. या मंदिराचं वर नाव दिसतंय श्री भैरवनाथ मंदिर. आता हे कोणत्या गावचं आहे आणि ह्या गावातून जर तुम्ही बघत असाल तर नक्कीच सांगा. आपण आता त्या महादेवाच्या मंदिरातून दर्शन घेऊन चाललो, पण आता आपल्याला आपल्या महाराजांना भेटायला जायचंय. तर पब्लिक, तुम्हाला म्हणलं आम्हाला महाराजांकडे भेटायला जायचंय, पण मगापासून झालो फिरतो तर पण रस्ताचा काही मेळ बसा नाही. आता मॅपला टाकलंय, गुगल मॅपला, आता ते बरोबर नेतंय का नाही तेच बघावं लागणार आहे. आता हे असला रस्ता आहे, बघू शकता, हे पाठीमागचा रस्ता आहे, त्या रस्त्याने जायचंय आणि एकदम भंगार रस्ता आहे आणि बरंच लांब दिसायलंय मला अजून. बघूत आता जातोत का नाही. आता आपण इथं गडावर पोहोचलेलो आहेत, म्हणजे गडाच्या खाली तिथनं वर जायचं, एकदम वर आहे. आणि आता तरी तुम्हाला आठवलंच असेल हे लोकेशन कुठलं या, लय खतरनाक लोकेशन आहे बरं का, एकदम वर जायचंय. सध्याला आता हे उन्हाळ्यानं जरा वातावरण दिसायला तुम्हाला खराब, पण आपल्याला जायचं वर. रोड मस्त आहे बरं का, असले उंच रोड चढवायला गाडी ती ड्रायव्हर आपला लय खतरनाक आहे भाऊ. तर गुगल मॅपनं साथ दिली आणि त्याच साथीनं आम्ही इथं पोहोचलेलो इथं. तर आता बाबांना भेटायचं, ज्या गडावर जायचे आपल्याला, आपल्या महाराजांना भेटायचे. तर आपण आपल्या संस्थानावर आलेलो आहे आणि आपले बाबा तिकडे बाहेरच बसले. तर पब्लिक, रस्ता चुकल्यामुळे आम्ही महाराजांचं किती बोलणं खाल्लंय आणि तिथे गेल्यावर मजा एवढी केली ना, ते आपण पुढच्या ब्लॉगमध्ये बघू, कारण हे ब्लॉग लय मोठा व्हायलाय. जर तुम्हाला आपला हे ब्लॉग थोडा जरी आवडला असेल तर असेच इंटरेस्टिंग ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.